आव
ते काय आहे ते आण ना ते का.
तुम्ही दात कमून टोकरालात ते सांगा पहिलं.
हं?
दात कमून टोकरालात तुम्ही?
ते
आमचे मालक दात टोकरायला लागले तर मला म्हणले घरी राहा, आज आम्ही कोप्यावर राहतात. मालक म्हणले घरी राहा आणि ती गेली होती अंकलीला. मग त्यांनी अंकलीला जाऊन काय केलं असं? काय केलं तुम्ही जाऊन अंकलीला? का म्हणून दात टोकरायला लागलात?
दवाखान्यात गेलतो.
दवाखान्यात काय असते? दात टोकरायला काय असते दवाखान्यामध्ये?
आऊ.
दात टोकरा काय असते?
अरे दात दुखायला होता बाबा.
दात दुखायला होता?
हं.
दवाखान्यात दाखवलं का मग?
दाखवलं.
दाखवलं?
दाखवलं.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर होय?
हां,
डॉक्टर म्हणले दा दात बाद व्हायले, दात जरा किडलेत म्हणले, गोळ्या खा म्हणले.
पासाभर गोळ्या खा. हां हां, जरा किडलेत काय? जरा किडलेत?
किडले का?
अहो एक दात बी राहील नाही ना मागं तुमच्या, नुसतं दिसताय निशा पुढचेच राहिले तर.
काय
तू कोण बसलास रे चिंतामध्ये? डांबा लावलेले उद्या काय पाच टन गाडी भरायची काय डांबा लावले त्या बापाने? हम्म, उद्या नाही जाणार कोणीच का मग?
गट खाडे.
हम्म, दीदी स्वयंपाक बनवायला लागली.
मग तर आपलं अवघडच झालं वाढीचं.
हा,
वाड्याचं अवघडच झालं.
काय अवघड आहे, गाडीवर जायचं नाही, भार आणायचं जाऊन भरपूर. हम्म,
हा नाही ना नाही आणावंच लागेल आता, काहीतरी करावंच लागेल ना जनावर.
हां, काय चालू रे? कुठे चालला? काही कामच नाही. दुकान आहे, दुकानावर चालला काय? मला बी आण रे गमत खायला. अय दुकानदार कुठं चाललात?
चालले फिरायला.
<laughs> दुकानदार खायला चालला तर आमच्या खायला टाकता हो. त्यांना विचारत कुठं चालला तर ती म्हणजे आमच्या खायला टाकता हो. <laughs> बैल आपले रा धुतले तर लईच पांढऱ्याची बीट दिसायली बरं. हे राजा गुन्ह्याच्या लंपी जी आहे ती कवा जाती हो? हा ना इकडं फिरा बरं बैला म्हणा अंगावर हात.
लंपी जात नाही रे बाबा.
गेल्यावर गेल्या आज दोन वर्षी लंपी आली होती का ते बैलाचे ते निघलेलंच नाही ते लंपीचं.
गेल्या वर्षी लंपी आली होती. गेल्या वर्षी का म्हणून आज तीन वर्षी, पहिल्या वर्षी लंपी आली होती.
हां हो,
तर मग आम्हाला तर वाटलं वाचतो का नाही की, आम्ही लांब नेऊन बांधला होता तिकडे खाली. लोक म्हणले बाबा आमच्या बी बैलाला येईन, तुमच्या बी बैलाला येईन. लांब नेऊन बांधला, वैरणच खाई सोडून दिली. ही म्हणली जाऊन आणा आपल्या बैलाला, सगळ्याला येऊ द्या म्हणली,
मग मग तोच असते आणि सगळ्या बैलाला लंपी येऊ द्या म्हणलं, पण पहिला बैल जाऊन आणा म्हणलं.
ते वैरण खाईना म्हणले. हं, आल्या आल्या दोन तीन भेळ खाल्ले तिथून आणल्या.
कसला झाला या?
तर कसला झालाय हे का हे वाघाळ्यासारखे पटे आहे त्याला. हो का हे आम्हाला कोणी म्हणते का म्हणून एवढं बैलाला मारलो? आणि आम्ही म्हणतो नाही बाबा ते वाघाळ्यासारखे. हे बघा ही तुन एक आहे, ही एक रेग, हा बघा ही एक रेग. म्हणता हा बघा ही एक रेग, ही एक रेग हितवर आहे. हा का ही एक रेग आहे.
ते म्हणते तर तुम्ही बैलाला मारायला जाऊ नका त्या पट्ट्यामुळं, माहिती आहे का?
हा का इथून तर खांद्यापासून आहे बघ रे, इकडे धाव की, इकडे धाव की, इकडे धाव.
हां हाय की हाय की काय ते तर हात लावू नका. त्याला वाटतं इंजेक्शन दिले काय की लंपीच्या ह्याला इंजेक्शन पडले होते आहे का, त्याला वाटतं इंजेक्शन दिले काय की, त्याला हात लावू नका.
हा का एवढे पटेत आम्हाला कोणी म्हणते कमून बैलाला इतकं मारलो, आता काय सांगावं त्याला पटेच आहेत.
हां <laughs> चला दीदी काय करायली बघू आपण. हे सोन्या सोन्या तो सोन्याच्या तोंडाला काय झालंय?
हा का हे सोन्या आपला, सोन्याच्या तोंडाला काहीतरी गाडीला घासला. हा का सोन्या गेल्या वर्षी लंगडा झालता, आता सीझन बसून ठेवला, सांभाळला.
सांभाळला घरी न्याला.
यंदा म्हणला, यंदा तर म्हणतो मी कामच करून धावणार, इतकीच गाडी ओढायला म्हणता.
हां लयच गाडी वाढायला.
जीवाच्या पलीकडे, जीवाच्या पलीकडे ओढायला, जीवाच्या पलीकडे. यंदा जिद्द धरली बरं पाहिलं
हां नादच करायचा नाही बैलाचा. आता त्या नव्या बैलाची काही जरा थोडी माहिती.
हे नव्या बैल
आता हिला सांगा राणीला कसला सकाळपासून काय काम केले राणीचं.
तिथं जाऊ दे, ती बिनकाम ती बिनकाम
ये बघा कमन तिला न ग. हे काही राणी मालकाकडे बघायला लागली या. मालकाने तिच्या राणीच्या मालकाने इकडून बगर भादरली आणि इकडून ठुली अशीच. तर ती म्हणती मला अर्धीच भादरून खाऊन ठुले. <laughs> कशी केली आहे हुंडी केली चपी केली हिची.
हा ते उभाच राहीना काय करावं
<laughs> पण तसं अर्ध काम असते का सांगा बरं.
बघू आता कात्रीने घेऊन तर कसं जाऊ
हा याला राजाची ओळख द्या सांगून बरं. राजाची राजाची ओळख द्या की करून.
त्यांच्या राजा. हो का ह्यो राजा,
नवा राजा
नवा राजा. वा वाघ आहेत बरं का हे बी लयच गुणाचे, लहान लेकराला बी मारत नाही.
लय गुणाचा, लय गुणाचा. हम्म
आज तुम्हाला सांगतो चारही बैल सकाळ उठल्या उठल्या
ते कम भ्यायला लागलं तुम्हाला.
देते
दाव आहे बघा ते बघायला तुमच्याकडे कसा काय पाहिजे त्याला बघा.
काही नाही
भ्यायला ते तुम्हाला मारीत नाही म्हणतात पण ते भ्यायला लागलाय.
घेऊ दे, जीवाला भेटतोय. चारही बैल धुवून काढले बघा चकाचक.
हां आता त्याची ओळख त्याची ओळख सांगा आता. ते तर काय जवळच येऊ देत नाही. हां
हां
पेंट चारली का ह्यांना?
पेन चारले ना बाबा, पेन चारले, एक एक वेळा चारला.
कवशिक चारली? हा
हो का हे तर लय सोनंच आहे निसं.
सोनच अंगठीच आहे अंगठीच.
हो अंगठीच आहे अंगठी. आपण पंधरा दिवसाला बैल धुतोय बरं का, तिकडे काय बी हो जा,
पंधरा दिवसाला धुयचे.
पंधरा दिवसाला बैलच धुतोय.
लय बरं होतोय, खाऊ द्या त्याला वैरण या. तर कसे वाटले आमची बैल जोड तर सांगा. चारी बी बैल आमचे कसे वाटले तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. लय जीवाच्या पलीकडे खरंच आम्हाला कमेंट येतात की ताई तुम्ही जीवाच्या पलीकडं सांभाळायचं बैल का, म्हणजे की आम्ही जीवाच्या पलीकडे बैल सांभाळतात म्हणूनच आमचे बैल चांगली राह राहतात.
बैल घेतलेल्या मालकाचा फोन आला होता, ते म्हणले खासच बैल सांभाळत राहू म्हणले, उतरून नाही दिली तुम्ही बैल.
हां अशा बैल सांभाळत आम्ही, लय चांगली सांभाळत.
आम्ही खास बैलासाठी लागण घेतली होती लावायला, पंधरा टनाचं वाडं खाऊ घातलंय काम करून. <laughs>
चला तर आता आपण दीदी काय करायली या बघू.
चला.
चला, हे आमचं कोपट कसलं बनवलंय कोपट आम्ही.
हां
हे इथं नितवर असं आम्ही मस्त मोठा कोटा बनवला. रात्री ठेंबा आलते हो का, असं झालं हे ठेंबाने ठेंबा आलते थोडे थोडे. ग बाय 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 बाय, काय तिले आता काय आहे दीदी चालू बनवायला? ए दीदी बाय बाय, वासलीच खमंग आला ना.
हम्म.
अय पोरी काय बनवायलीस? बिर्याणी? बाबा आज तर काय मजाच आहे मग. होय हो.
हम्म.
आज तर काय मजाच आहे.
हम्म.
लेक तुमची बिर्याणीच बनवायली. बनवा मग पटकन
चटकन बांध मग खाऊ द्या.
चटकने बनवा आणि खाऊ द्या. बरं का आमचं घर बघा, हे आमच्या घरात असा राडा पडलाय. किती उचलून ठेवलं तरी बी राडा पडायचं ते पडलायच.
चला वाय दोरी आणा पाहिजे होती रे.
कायची दोरी
दोरी बांधायला, पोपट बांधायला.
आणली होती की ती काय केली,
ती आगुंड्याला लावली, कुठं कासऱ्याला लावली, झालं की संपली.
संपली का? रात्री ठेंब आलते म्हणून हे बघा ही चवळ कुपीलाच बांधली ही वायर. घ्या ना सोडून, घ्या ना, घ्या सोडून,
घेतो घेतो, सोडावं लागते त्यांना.
सोडा.
उद्या काय भारा हाताने उचलावं, टाकायचे खाली करायचे काय, सोडावं लागते नाही. आता रात्री लय वार होतो म्हणून बांधलं.
अरे आहे मला असं लांब दिसायला झाले माहिती, मला अंधक अंधक दिसायला.
कसं काय ते डोळे तपासावं लागते.
काय माहिती.
इकडे जेवण केलंस का? बस खाली, इकडे खाली बस,
जेवण केलंय वा ना मला. मी मगापासून बघायला तर त्या पुरीपर्यंत मी मला दिसायला असं अंधक दिसायला अंधक.
इकडे इकडे इथे तुला सांगते मी, खाली बस. हम्म.
बघू दे डोळे, बघू दे,
इकडे बघ डोळे
बघू दे ना. रात आंधळे लागत असत.
बघते की रात आंधळ लागत असते, बघते की कोणच नाही हाय बा कोणीतरी
नका ना म्हणा आमच्या मोबाईल जवळ इकडे.
हलिलं बघ, कोणीतरी हलिलं तिकडं वरी हलिलं का बघ वरी तिकडं.
कोणतरी हालेलं. एकदा मी फॅक्टरीला होतो, आपण कोयत्यावर भराय गेलो.
हा हो हो
तुला सांगतो, मोळी घेतली, टकोरीत का बांधा होता, गाडी लावली होती खालून.
हा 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 <laughs> हा
अचानक दिसाच बंद झालं ना. आलं मग काय करावं, तुम्हाला सांगू, बांधावून उलटून खाली.
हा
डायरेक्ट सांगितलं गाड्या, मला काय दिसा नाही, आता तुम्ही भरा.
हा भरा. हा
ते म्हणले अरे पाहुण्याला रात आंधळं लागलं काय की. <laughs> लागत आहे जिंदगीत रात आंधळं लागत आहे दोनदा दोनदा रात आंधळं लागत आहे.
हा हो ना हो ना. त्या माणसाच्या हातामध्ये, सगळ्याच्या हातामध्ये काळ्या पिशव्या दिसायला लागल्या आता.
संगम घाबरू नको, रात आंधळं
इकडे खाली बस, इकडे मी सांगते
त्याला
लागत.
तुला, नाही काय होत नाही त्याला, मी
घे ना.
काय होत
सांगते ना तुम्हाला.
तू सांगेल तरी काय.
त्या डोळ्याला काय झालं मला बघू दे आधी.
आणि असं मधून मधून
हा
<laughs>
काय दिसणार आहे?
बरं असं बघू दे.
हा.
कसं नको जाऊ.
हो गेल्या वर्षी झालं प्रॉब्लेम.
हम्म पोपटी लागेल
हा <laughs> नाही पण याला आहे ना हे.
हम्म
युट्यूब
कशाला
हं
युट्यूब पण ठेवतो काय बघत.
युट्यूब कवर बी.
हां.
अरे मला खरंच कसं व्हायलं माहिती, मगापासून व्हायले पण मला वाटलं असं.
अरे येते रे बाबा, रात आंधळ येते मला.